भाजपाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले व नौपाडा मंडळ महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली संजय वाघुले यांच्या वतीने ठाणे रेल्वे स्टेशन येथे आठ दिवसांसाठी आधार कार्ड कॅम्प व आदित्य बिर्ला आरोग्य विमा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये पोस्ट ऑफिस पाचशे एकोणपन्नास रुपयामध्ये दहा लाख रुपयांचा अपघात विमा, अपंग होऊन मृत्यू झाल्यास दहा लाख रुपये, कायमचे अपंगत्व दहा लाख रुपये, दवाखाना खर्च साठ हजार रुपये, मुलांच्या शिक्षणाचा खर्च एक लाख रुपये, दोन मुलांसाठी ॲडमिट असेपर्यंत दररोज एक हजार रुपये, ओ पी डी खर्च तीस हजार रुपये, अपघाताने मोडलेले हाड, कोमा एक लाख रुपये, कुटुंबाला दवाखाना प्रवास खर्च पंचवीस हजार रुपये, अंतिम संस्कार पाच हजार रुपये याचा समावेश करण्यात आलेला आहे. यावेळी आधार कार्डमध्ये काही सुधारणा करायच्या असतील तर त्यांचा सुद्धा कॅम्प येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, उपाध्यक्ष जयेंद्र कोळी, नौपाडा मंडळ महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले, इतर भाजप कार्यकर्ते, ठाणेकर नागरिक उपस्थित होते. यावेळी सदर कार्यकर्ते यावेळी सदर शिबिराचा ठाणेकर नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये लाभ घेत एकच गर्दी केली होती.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा व नौपाडा मंडळ महिला मोर्चा आयोजित या रेल्वे स्टेशन परिसरामध्ये नवीन आधार कार्ड काढणे, आधार कार्डमध्ये दुरुस्ती, बिर्ला इन्शुरन्सचं पाचशे एकोणपन्नास रुपयामध्ये इन्शुरन्स, रिक्षाचालक असतील, टॅक्सी चालक असतील, घरकाम करणाऱ्या महिला असतील, या ठिकाणी कमीत कमी याच्यामध्ये इन्शुरन्स या ठिकाणी उपलब्ध आहे. बिर्ला लाईफ इन्शुरन्सतर्फे या ठिकाणी इन्शुरन्स काढण्यात येणार आहे. पोस्टातर्फे आधार कार्ड नवीन काढणं, आधार कार्डच्या दुरुस्ती, सुकन्या योजना आहे मुलींकरता, अनेक पोस्टाच्या विविध योजना आहेत आणि या योजनेला प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी भेटतो आहे. आणि त्यामुळे ठाणेकर नागरिकांना एक आवाहन करतो आहे की आपण आपल्या आधार कार्डमध्ये पत्त्यामध्ये दुरुस्ती करायची असेल, आधार कार्ड नवीन काढायचं असेल, विविध प्रकारच्या योजना ठाणे स्टेशन परिसरामध्ये आजपासून पुढील आठ दिवस या ठिकाणी सकाळी दहा ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त ठाणेकरांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर व नौपाडा महिला मोर्चातर्फे आपण ठाणे स्टेशन परिसरामध्ये भारतीय डाक विभागातर्फे तसेच आदित्य बिर्ला आरोग्य विमातर्फे आधार कार्ड दुरुस्ती असेल, नवीन आधार कार्ड असेल, तसेच कमी पैशामध्ये इन्शुरन्स असेल, असा कॅम्प आपण आज इथे ठाणे शहरामध्ये लावलेला आहे. ठाणे स्टेशन परिसरामध्ये जवळपास सात ते आठ लाख लोकांचा फुटफॉल असतो आणि त्यामुळे लोकांना लगेचच आधार कार्ड दुरुस्ती व्हावी, त्यांना त्या योजनांचा लाभ व्हावा यासाठी ठाणे स्टेशन परिसरामध्ये हा दुसऱ्यांदा आपण कॅम्प आयोजित केला आहे. याच्या आधी दोन महिन्याआधी सेम कॅम्प आपण इथे आयोजित केला होता आणि त्यामध्ये जवळपास वीस ते पंचवीस हजार लोकांनी या विम्याचा असेल आणि आधार कार्डचा असेल हा फायदा घेतलेला आहे.
आजचं जे शिबिर आहे, भारतीय जनता पार्टीचे आमचे नौपाडा मंडळ महिला मोर्चाचे अध्यक्ष वृषाली वाघुले यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी प्र-, प्रतिसाद दिलेला आहे. या शिबिरामध्ये पाचशे एकोणपन्नास रुपयात दहा लाखाचा अपघाती विमा दिलेला आहे. तसेच मोठ्या प्रमाणावरती प-, त्यांचे अकाउंट झिरो बॅलन्समध्ये अकाउंट का-, काढण्यात येत आहे डिजिटल, आणि जे लाडक्या बहिणींनाही जे डिजिटल अकाउंट जे पाहिजे होते हे झिरो बॅलन्समध्ये इथे मिळ-, मिळत आहेत. ओपीडी साठी आणि याच्यासाठी हा जवळजवळ साठ हजार रुपये जो अपघाती विमामार्फत खर्च देण्यात येणार आहे. अपंग झाल्यावरती त्यांना दहा लाखाचा विमा देण्यात येणार आहे. व मोठ्या प्रमाणावरती जे स्थानिक नागरिक आहेत आणि रेल्वे प्रवासी आहेत यांनी सहभाग इथे दिलेला आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.